हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Surcharge. सरचार्जचा मराठीत अर्थ अधिभार, जादा आकार, जादा ओझे, बेकायदेशीर गोष्टीवर आकारलेली जादा रक्कम होत आहे. सरचार्जला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a surcharge for excess baggage. दुसरा वाक्य आहे, A surcharge of fifty rupees was added to our bill. तिसरा वाक्य आहे, There is a three percent surcharge on credit card users. चौथा वाक्य आहे, A surcharge is levied on a late applications. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.